नमस्कार, Shaj Collectionच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. आज पुन्हा एकदा नवीन वाटी मंगळसूत्रांचं कलेक्शन घेऊन आले आहे मी. आधीच्या जेवढे मंगळसूत्रांचे वेगवेगळे व्हिडिओज आहेत त्यांना अतिशय सुंदर प्रतिसाद मिळालेला आहे तुमच्याकडनं. बऱ्याच जणांनी यूट्यूबवरनं स्क्रीनशॉट शेअर करून आपली आपली मंगळसूत्रसुद्धा बुक केलेत, बऱ्याच जणांचे Parcel गेलेले आहेत. आज मी स्पेशली वाट्यांची मंगळसूत्र दाखवणार आहे, ज्यांना दोन वाट्या असतील आणि वेगवेगळ्या लाईन्स, 3 लाईन्स, 2 लाईन, 4 लाईन, 5 लाईनमध्ये जी मंगळसूत्र आहेत आणि सगळे मंगळसूत्र फ्री शिपिंगमध्ये ठेवले आहेत, कारण शिपिंग ॲड केली की मग जरा काही लोकांचा गोंधळ होतो आहे. त्याच्यामुळे आजपासून जेवढे मी तुम्हाला मंगळसूत्र दाखवणार आहे ते सगळे फ्री शिपिंगच असणार आहे. तर आपण सुरुवात करूया व्हिडिओला. मी अगदी सुरुवातीला वाटी मंगळसूत्रच दाखवते. लाईन्स वेगवेगळ्या असणार आहेत. वाटी 2 वाट्या लावल्यात आपण मीडियम साईजच्या आणि त्याला आपण ही अशी फॅन्सी चेन लावली आहे. इथे 3 लाईन्स आहेत. मग हे कॉम्बिनेशन आहे बॉल्सचं, पुन्हा 3 लाईन. 2 वाट्या लावल्यामुळे काय होतं, मंगळसूत्र नकली आहे असं वाटतही नाही, म्हणजे ही इमिटेशन ज्वेलरी वाटत नाही, अतिशय रिअल वाटतं. मंगळसूत्राची प्राईज असणार आहे 440 रुपये, 440 रुपीज फ्री शिपिंग. शिपिंगचे एक्स्ट्रा पैसे द्यायचे नाही आहेत. 36 इंच मंगळसूत्र आहे, 36 इंचेस. अगेन अतिशय सिंपल सोबर, छोट्या मोठ्या कार्यक्रमांना बाहेर जाताना नेमकंच मंगळसूत्र घालायचं आहे. 2 लाईनमध्ये खूप सुंदर ऑप्शन आहे. वाटी, त्याच्यासोबत गोल्डन आणि काळ्या मण्यांचं कॉम्बिनेशन असलेली ही 2 लाईन. फुल लेंथ आहे, 36 इंच मंगळसूत्र येणार. प्राईज असणार आहे 250 रुपये फ्री शिपिंग, 250 रुपीज फ्री शिपिंग. 250ला हे मंगळसूत्र आहे, शिपिंग द्यायची गरज नाही. नेक्स्ट त्याच पॅटर्नमध्ये थोडंसं वेगळं दाखवते. वाट्यांची डिझाईन बघा, शिंपल्यांसारखी डिझाईन पूर्वी अशी जास्त असायची. मणी, काळे मणी आणि गोल्डन मणी आहेत, पण त्याच्यामध्ये गोल्डन मण्यांची लेंथ थोडीशी कमी होती, इथे थोडी जास्त आहे. प्राईस सेम असणार आहे 250 रुपये free shipping, 250 rupees free shipping. Free shipping all over India, Mumbai, Maharashtra, महाराष्ट्राच्या बाहेर वेगळ्या स्टेटमध्ये सुद्धा.
अगेन 2 वाटी मंगळसूत्र. वाटी मी सेम ठेवण्याचाच प्रयत्न केला आहे. आता ह्या मंगळसूत्राची लाईन तुम्ही बघून घ्या, अतिशय सुंदर फॉर्मिंग पॉलिशमध्ये लाईन येते. 1 ग्रॅममध्ये लोक ह्या मंगळसूत्राला सेल करतात. हे 1 ग्रॅम नाही आहे, हे फॉर्मिंग पॉलिश आहे, मायक्रो पॉलिश आहे. लाईन बघा अतिशय सुंदर आहे, मध्ये मध्ये गोल्डन पॅच आहेत. हे क्लिअर दिसते डिझाईन तुम्हाला. इथे फ्लावरचं डिझाईन येणार आहे, मध्ये मध्ये 3-3 गोल्डन मण्यांचे डिझाईन आहे. 36 इंच येणार. घातल्यावर जराही नकली वाटणार नाही आहे, अतिशय रिअल वाटणार आहे. 36 इंचामधलं हे मंगळसूत्र. ओ सॉरी, ह्याची प्राईजच नाही सांगितली. ह्याची प्राईज असणार आहे 450 रुपये, 450 रुपीज फ्री शिपिंग. 450मध्ये फ्री शिपिंग येणार. अजून एक त्याच पॉलिशमधलं डिझाईन आणलं आहे मी, बघून घ्या. वाट्यांची साईज थोडीशी मोठी ठेवली आहे कारण की मंगळसूत्र 4 लाईन होणार आहे. पुढचा सगळा सेक्शन बघा, हा असा गोल्डन मायक्रो पॉलिशमध्ये येणार आहे. मध्ये मध्ये तुम्हाला लक्षात येत असेल काळे काळे बीड्स पण आहेत. त्याच्या पुढचं कॉम्बिनेशन हे बघा, थोडंसं क्रिस क्रॉस गोल्डन आणि ब्लॅक मण्यांचं कॉम्बिनेशन आहे. मी ह्यांचे फोटोजसुद्धा आता यूट्यूबच्या पोस्टमध्ये अपलोड करेन. अतिशय सुंदर लाईन. हे मंगळसूत्र घातल्यावर वाटणारच नाही की तुम्ही नकली मंगळसूत्र घातलंय. अतिशय सुंदर लाईन आहे. प्राईज असणार आहे 510 रुपये फ्री शिपिंग. 510 रुपये फ्री शिपिंग. 510 रुपयाचं मंगळसूत्र आहे. अतिशय सुंदर आहे. घेतल्यावर नक्की तुम्हाला 4 जणी तरी विचारतील कुठून घेतलं, इतकं छान आहे. रिअल गोल्डसारखं डिझाईन आहे त्याचं. 510 रुपये फ्री शिपिंगमध्ये येणार. नेक्स्ट रेग्युलर आपली हीच वाटी. वाट्यांची डिझाईन बघा, अशा रिअल वाट्यासुद्धा असतात तुमच्या रिअल मंगळसूत्रांच्या. चैन मात्र मी मुद्दामून थोडीशी फॅन्सी लावली आहे, काळेमणी आणि गोल्डन चैन खूप सुंदर वाटतं. आणि ह्याच्यामध्ये आहे ना क्रिस्टल बीड्स वापरलेत बघा आपण, रेड कलरचे क्रिस्टल आणि गोल्डन बीड्स. ह्याच्यामध्ये 30 इंचही येणार, 36 इंच येणार. हे सध्या 36 इंच आहे. 30 इंच हवं असेल तर एवढं येईल. काही लोकांची कमेंट आहे 32 इंच मंगळसूत्र दाखवा किंवा 30 इंच दाखवा, थोडं मिडल लेंथ दाखवा. हे तुम्हाला 30 इंचामध्ये सुद्धा मिळेल. 30 32 इंच, 30 इंच असू दे किंवा 36 इंच असू दे, प्राईस सेमच राहणार आहे. प्राईस असणार आहे 320 रुपये फ्री शिपिंग, 320 रुपीज, 320 रुपये फ्री शिपिंग असं दाखवते.
तुम्हाला जर कोणतंही मंगळसूत्र आवडत असेल तर प्लीज त्याचा स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअपला हा स्क्रीनशॉट शेअर करा. पेमेंटची जी सर्व्हिस आहे ती फक्त ऑनलाईन आहे, COD म्हणजे कॅश ऑन डिलिव्हरी अवेलेबल नाही आहे. नेक्स्ट 5 लाईनमध्ये दाखवते, जरा वेगळ्या वाट्या लावल्या आहेत बघा, सुंदर वाटतात ह्या वाट्या. वाट्यांची डिझाईन नेहमीपेक्षा वेगळी आहे. आणि ह्याला पट्टी लावली आपण क्रॉस, शंकरपाळीसारखं डिझाईन आहे ह्याला, मध्ये सिंगल 3-3 लाईन्स आहेत, पुन्हा तीच डिझाईन कॅरी होते आहे. फुल लेंथ मंगळसूत्र 36 इंच, ह्याच्यामध्ये 34 इंचसुद्धा येतं. मंगळसूत्राची प्राईस असणार आहे 450 रुपये फ्री शिपिंग, 450 रुपीज फ्री शिपिंग. तुम्हाला हवं तर वेगळी वाटी कुठली आवडली असेल आधीच्या मंगळसूत्राची, ती वाटीसुद्धा आपण कस्टमाइज करून देऊ शकतो. म्हणजे ह्या मंगळसूत्राला ती वाटी लावून द्या असं सांगितलं तरी पण मिळेल. नेक्स्ट मी दाखवते तुम्हाला वाट्यांमध्ये जरा फॅन्सी डिझाईन. वाट्या एवढ्या सुंदर आहेत त्याच्यामुळे आपण लाईन खूप प्लेन ठेवली आहे. आधी वाटीची डिझाईन बघून घ्या. सुंदर 3Dमध्ये बिग साईज वाटी आहे, त्याला 4 लाईनची आपण ही ब्लॅक सर लावली आहे. हे मी 36 इंच लावलं आहे मंगळसूत्र, घातल्यावर अतिशय ठसठशीत दिसतं. म्हणजे आता मी तुम्हाला एक दाखवते फक्त, ह्याच्यात तुम्हाला 30 इंचसुद्धा मिळून जाईल. स्क्रीनशॉट काढा, व्हॉट्सअपला शेअर करा. जेवढ्या लवकर बुकिंग कराल तेवढ्या लवकर Parcel तुमच्या घरापर्यंत तुम्हाला मिळणार. प्राईज असणार आहे 440 रुपये फ्री शिपिंग, 440 रुपीज. अतिशय प्रीमियम क्वालिटीची वाटी आहे, अतिशय सुंदर लुक येतो या वाटीमुळे. सिंगल मंगळसूत्र घाला, बाकी काही घालायची सुद्धा गरज नाही. 440 रुपीज फ्री शिपिंग. आता व्हरायटीवाली वाटी दाखवतेच आहे, तर त्याच्यामध्ये आणखीन एक बघा सुंदर डिझाईन. ह्याच्यासोबत आणखीन एक दाखवते, ही डबल डिझाईनमध्ये आहे आणि एक ही दाखवते सिंगल डिझाईनमध्ये. मी मुद्दामून ह्याला एक सिंगल लाईन दाखवली आहे लावून, जेणेकरून तुम्हाला एक आयडिया येईल की हे कसं दिसणार आहे. हे बघा, ह्याला मी 30 इंच लाईन लावली आहे. 30 इंच जर तुम्ही घेत असाल तर त्याची लेंथ एवढी येणार, मिड लेंथ. छान दिसतं सिंगल वाटीचं मंगळसूत्र.
प्राईस जाणार आहे, जर तुम्ही सिंगल वाटी मंगळसूत्र घेत असाल 30 इंच लाईन किंवा 36 इंच लाईन, प्राईस असणार आहे 230 रुपये फ्री शिपिंग, 230. 30 इंच 36 इंच दोघांची प्राईस सेमच राहणार आहे, प्राईस चेंज नाही होणार. आता दोन लाईन पण, दोन वाट्या पण बघून घ्या. याला मी मुद्दामून 4 लाईन लावली आहे. जरा वाटी मोठी असेल तर त्याला 4 लाईन जास्त शोभून दिसतं. It's up to you, तुम्हाला एक सिंगल वाटीला पण 4 लाईन हवी तर तशी पण मिळते. हे बघा, फुल लेंथ मंगळसूत्र आहे, 2 वाट्यांचं मंगळसूत्र, 4 लाईन लावली आहे. ह्याची प्राईस असणार आहे 330 रुपये फ्री शिपिंग, 330 रुपीज. नेक्स्ट वाट्यांमध्येच अजून एक पॅटर्न आहे. वाट्यांमध्ये ॲक्च्युली तसे खूप पॅटर्न आहेत, लाईन्स खूप आहेत. 2 वाट्या आणि त्याला 4 लाईनचं कॉम्बिनेशन, बीड्स, चैन, काळेमणी असं हे कॉम्बिनेशन आहे. 460 रुपये फ्री शिपिंगमध्ये जाणारे मंगळसूत्र. मी तुम्हाला प्रत्येक मंगळसूत्राची प्राईस सांगते. बरेच जण व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट शेअर करतात पण पुन्हा प्राईस मलाच विचारतात. तर कृपया तुम्ही जेव्हा कधी बुक करत असाल तर स्क्रीनशॉट घेतानाच त्याची प्राईस लक्षात ठेवत जा आणि मला तशीच विथ प्राईस शेअर करत जा. तुम्हालाही सोयीस्कर, मलाही सोयीस्कर. चला नेक्स्ट दाखवते मी तुम्हाला काही मिड लेंथ मंगळसूत्र पण आहेत. 28 ते 30 इंचामध्ये येणार आहे सिंगल लेअर मंगळसूत्र. शिंपल्यांची वाटी लावली आहे मी त्याला. एकच मिनिट बघा, आणि डिझाईन बघा खूप सुंदर, हल्लीची जरा ट्रेंडमध्ये असलेली डिझाईन आहे. सिंगल वाटी आहे, सिंगल लाईन आहे. मी लेंथ दाखवते तुम्हाला, 30पेक्षा जरासं कमी येईल, 28 ते 29 इंच होणार. छान दिसतं. चैनच्या आतमध्ये काळे मणी गुंफलेले आहेत, त्याच्यामुळे जरा वेगळा पॅटर्न वाटतो. आणि प्राईस अतिशय नॉमिनल आहे, 200 रुपये फ्री शिपिंग, फक्त 200 रुपये फ्री शिपिंग, 30 इंच. बघा हे मंगळसूत्र बघून तर तुम्हाला वाटणारच नाही की हे नकली आहे. एक तर मायक्रोपॉलिशची वाटी आणि मायक्रोपॉलिशची लाईन आहे. लाईन बघून घ्या, अशी तुमची रिअल सोन्याच्या मंगळसूत्रांची सुद्धा लाईन असेल.
प्राईज असणार आहे 350 रुपये फ्री शिपिंग, 350 रुपीज फ्री शिपिंगमध्ये. इंडियामध्ये कुठेही मागवा, फ्री शिपिंगच असणार. अगेन 30 इंचेस मंगळसूत्र आले, बघून घ्या. वाटी लाईन बघा, 3 लाईनमध्ये चैन, काळे मणी, गोल्डन मणी असं कॉम्बिनेशन आहे. सुरेख. अगेन हे पण असं मंगळसूत्र आहे, नकली वाटणारच नाही. मी मुद्दामून घालून दाखवते जेणेकरून तुम्हाला कळेल हे मिडल लेंथ मंगळसूत्र आहे. खूप लॉंग नाही आहे, काही स्त्रियांना लॉंग नाही जास्त जमत किंवा त्यांना असं नेमकंच हाईटचं मंगळसूत्र घालायचं असतं. 2 वाट्या आहेत, 3 लाईनमध्ये लाईन येणार, अतिशय रिअल वाटणार. प्राईज असणार आहे 330 रुपये फ्री शिपिंग, 330 रुपीज फ्री शिपिंग. Next, थोडंसं पारंपरिक मंगळसूत्र म्हणू शकता याला. एकच मिनिट. 2 वाट्या, 3 लाईन. लाईन किती सिंपल आहे बघा. काळे मणी, मग मध्ये अशा 3 गोल्डन मण्यांचे डॉट्स, 1 2 3, पुन्हा काळे मणी, पुन्हा 3 3 मण्यांचे डॉट्स. अतिशय सिंपल, सोबर, नकली मंगळसूत्र वाटण्याचा चान्सच नाही. ज्यांना असं वाटतंय की मी घातल्यावर समोरच्याला हे नकली वाटू नये किंवा असं खोटं वाटू नये, त्यांच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहेत हे. ह्याच्या आधी दाखवलेली 2 मंगळसूत्रसुद्धा तशीच आहेत, रिअल मंगळसूत्रांसारखी वाटतात. इवन वाटी लावल्यामुळे त्याचा लुक खूप जास्त रिअल मंगळसूत्रांमध्ये येतो. प्राईस असणार आहे 330 रुपये, 36 इंच, फ्री शिपिंग. मी आज व्हिडिओमध्ये दाखवलेली सगळी मंगळसूत्र फ्री शिपिंगमध्येच आहेत. त्याच्यामुळे तुम्ही ऑर्डर प्लेस करताना प्लीज व्हॉट्सअपनेच ऑर्डर प्लेस करा. व्हॉट्सअपवर मी ऑर्डर घेते. माझा नंबरसुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे. प्रत्येक रील्समध्ये सुद्धा मी जनरली टाईप करून टाकते नंबर, जेणेकरून तुम्हाला लक्षात राहावं. बऱ्याच जणांचा प्रश्न असतो मी कुठून डील करते, तर तेही मी तुम्हाला सांगते. मी मुंबई गोरेगावमधून डील करते. ऑनलाईनच डील असतं, त्याच्यामुळे शॉप नाही आहे, तर तुम्ही विश्वासाने ह्या वस्तू विकत घेऊ शकता. Parcel तुमच्या घरपोच तुम्हाला मिळणार. मी तो व्हिडिओ बनवणारच आहे ज्याच्यामध्ये मला बऱ्याच यूट्यूबच्या कस्टमर्सकडनं आलेल्या ऑर्डर्स आणि त्यांचे रिव्ह्यूज तुम्हाला पाठवेन, म्हणजे तुमचा एक कॉन्फिडन्स बिल्ड होईल. बऱ्याच लोकांना हा थोडासा विश्वास बसत नाही की नक्की Parcel येईल की नाही, तर नक्की तुमचं Parcel येईल. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. Thank you.